आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सुधारित वक्फ बोर्ड विधेयकाला केंद्राची मंजुरी. वक्फ बोर्ड विधेयकावरून गेल्या काही दिवसांपासून चर्चा सुरू आहे. हे विधेयक अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या टप्प्यात संसदेत मांडण्यात आले होते. मात्र त्यानंतर ते संसदीय समितीकडे पाठविण्यात आले. समितीकडून सुचवण्यात आलेल्या शिफारशींपैकी 44 शिफारशी नामंजूर करण्यात आल्या, तर 14 शिफारशी विचारात घेण्यात आल्या. या 14 बदलांसह आता वक्फ बोर्ड विधेयकाचा सुधारित मसुदा केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजूर केला आहे. आता अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्यात हे विधेयक संसदेत मंजुरीसाठी मांडण्यात येईल, असं सांगितलं जात आहे. संयुक्त संसदीय समितीमध्ये सत्ताधारी राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या घटक पक्षांच्या सदस्यांनी एकूण 14 शिफारसी केल्या, तर विरोधातील इंडिया आघाडीच्या सदस्यांनी 44 बदल यामध्ये सुचवले होते. उष्म्याच्या संदर्भात बेळगाव, कारवारला रेड अलर्ट. संपूर्ण राज्यात उष्म्याची लाट सुरू आहे. आगामी 4 दिवसात तापमान 2 ते 3 अंशांनी वाढणार आहे. त्यामुळे कारवारला रेड अलर्ट तर बेळगावला 3 अंशांनी तापमानवाढीचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. गेल्या काही दिवसात कारवार जिल्ह्यातील बहुतेक भागात तापमान वाढत आहे. उष्मा वाढला असून आर्द्रता कमी झाली आहे. त्यामुळे कोरडी हवा वाहत आहे. यामुळे आगामी 3 दिवस याचे परिणाम दिसून येणार आहेत. गेल्या 24 तासात गुलबर्ग्यात कमाल 36.9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तर उत्तर कर्नाटकातील बेळगाव, बिदर, धारवाड आणि हावेरीमध्ये 32 ते 34 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद होत आहे. विजयपूर, गदग, गुलबर्गा, कोप्पळ, रायचूर, बागलकोटमध्ये आतापर्यंत कमाल तापमान 33 ते 37 अंश सेल्सिअस इतके नोंदवण्यात आले आहे.
शहर आणि परिसरात महाप्रसादाची पर्वणी. महाशिवरात्रीच्या निमित्ताने शहर आणि परिसरात गुरुवारी विविध ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या मंदिरांमधून पहाटेपासून विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. महाशिवरात्रीच्या निमित्ताने झालेल्या धार्मिक कार्यक्रमाची सांगता महाप्रसादाच्या वितरणाने करण्यात आली. महर्षी रोड, टिळकवाडी येथील श्री शिवलिंग मंदिरात महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. टिळकवाडीसह आसपासच्या उपनगरी भागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून याचा लाभ घेतला. दक्षिण काशी श्री कपिलेश्वर मंदिरात महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. देवस्थान समितीने नियोजनबद्ध रीतीने महाप्रसादाचे वितरण केले. भाविकांची प्रचंड गर्दी असूनही उत्साहाने लाभ घेण्यात आला. याचबरोबर समर्थनगर येथील श्री गणेश महादेव मंदिरात देखील महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. 2 दिवस विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले होते. त्यानंतर गुरुवारी महाप्रसाद वितरण करण्यात आले. यामध्ये भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अभिजात मराठी संस्था आयोजित आनंद मेळाव्याला प्रारंभ. जागतिक मराठी भाषा दिनाच्या निमित्ताने अभिजात मराठी संस्थेच्या वतीने 2 दिवसीय सांस्कृतिक आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. यातील कार्यक्रमाचा प्रारंभ गुरुवारी सकाळी करण्यात आला. याद्वारे विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचा सोहळा सुरू झाला आहे. मराठा मंदिर येथे या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. याचा प्रारंभ ग्रंथदिंडीने करण्यात आला. ग्रंथदिंडीचे पूजन सुहास सांगलीकर यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रंथदिंडीमध्ये महिला विद्यालयाच्या विद्यार्थिनी मंगल कलश घेऊन सहभागी झाल्या होत्या. त्याचबरोबर संस्कृती मंडळाच्या वतीने लेझिमचे उत्तम सादरीकरण करण्यात आले. त्यामुळे ही ग्रंथदिंडी लक्षवेधी ठरली होती. शालेय विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय, याचबरोबर लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी अशा घोषणांचा गजर केला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध लेखक, पत्रकार, भाषातज्ज्ञ, नाटककार डॉक्टर श्रीपाद जोशी, नागपूर हे उपस्थित होते. त्यांनी आपले विचार मांडले. पुण्याच्या सुप्रसिद्ध शिक्षणतज्ज्ञ, बालकुमार साहित्य लेखिका स्वाती राजे यांनी देखील मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या वेळी व्यासपीठावर अभिजात मराठी संस्थेच्या अध्यक्षा संध्या देशपांडे, ज्येष्ठ पत्रकार किरण ठाकूर, अनंत लाड, मराठा मंदिराचे अध्यक्ष आप्पासाहेब गुरव, सरस्वती वाचनालयाच्या अध्यक्षा स्वरूपा इनामदार, रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष अशोक नाईक आणि इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विनायक मोरे आणि अक्षता मोरे यांनी हीच अमुची प्रार्थना हे गीत सादर केले. उद्घाटनाच्या सत्रानंतर विविध कार्यक्रम पार पडले.
महाराष्ट्र एकीकरण युवा समितीच्या वतीने मराठी भाषा दिन सोहळा साजरा. महाराष्ट्र एकीकरण युवा समिती यांच्या वतीने मराठी भाषा दिन सोहळा अपूर्व उत्साहात मराठा मंदिर येथे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे आणि वक्ते म्हणून GST अधिकारी आकाश शंकर चौगुले हे उपस्थित होते. त्यांनी आपल्या भाषणात मातृभाषेतून शिक्षण तसेच स्पर्धा परीक्षेमध्ये करिअरच्या संधी या विषयावर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन आकाश चौगुले आणि मराठा मंदिरचे चेअरमन आप्पासाहेब गुरव यांच्या हस्ते करण्यात आले. कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचे पूजन मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीचे सरचिटणीस मालोजीराव अष्टेकर आणि खानापूर समितीचे कार्याध्यक्ष मुरलीधर पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाले. यावेळी आकाश चौगुले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. अध्यक्षीय भाषणामध्ये अंकुश केसरकर यांनी कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट केला आणि युवा समितीच्या कार्याविषयी माहिती दिली. त्यानंतर विविध स्पर्धांचा बक्षीस वितरण समारंभ पार पडला. यावेळी मान्यवर निमंत्रित व्यासपीठावर उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाला विद्यार्थी आणि पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. नंदगड येथे युवकाची गळफास घेऊन आत्महत्या. खानापूर तालुक्यातील नंदगड येथील विठोबा गल्लीतील रहिवासी रामकृष्ण बाळू हुंदरे वय 24 या अविवाहित युवकाने काल बुधवार दिनांक 26 रोजी रात्री आंब्याच्या झाडाला दोरी बांधून गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना सायंकाळी उघडकीस आली. आत्महत्येचे निश्चित कारण समजू शकले नाही. या प्रकरणी नंदगड पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास नंदगड पोलीस करीत आहेत. सामाजिक कार्यकर्ते किरण निपाणीकर यांचे निधन. शहरातील प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते आणि हॉटेल व्यावसायिक असणारे किरण यल्लाप्पा निपाणीकर वय 45 यांचे गुरुवारी प्रयागराज येथे हृदयविकाराने निधन झाले आहे. झाडे तोडण्यापेक्षा ती जगवण्यासाठी ते प्रयत्न करीत होते. जुनी मोठी झाडे तोडण्यापेक्षा ती जगवण्यासाठी पहिला प्रयोग किरण निपाणीकर यांनी पिरनवाडी येथील नव्याने निर्माण केलेल्या तलावाच्या काठावर केला. वन खात्याच्या सहकार्याने एकूण 74 झाडांचे पुनर्रोपण त्यांनी केले. विकास कामात अडथळा ठरणारी झाडे न तोडता ती मुळासकट खोदून दुसरीकडे लावण्याचा प्रयोग सुरू ठेवला होता. निपाणीकर यांनी आतापर्यंत 75 झाडांना जीवदान दिले होते. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले, आई व बहीण असा परिवार आहे. महापालिका अधिकारी लक्ष्मी निपाणीकर यांचे ते बंधू होत.
याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र संपले. नमस्कार.